Nrutyamalhar दोन हजार पंचवीस गायन, वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा. ही स्पर्धा इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. हो, पण कुठे? तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे. तेव्हा मंडळी, अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: nine nine seven five four five zero seven two five. शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच उत्कृष्ट sound, light, L E D screen आणि मल्टी कॅमेरा शूटिंगसारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एकमेव स्पर्धा. आणि हो, आपला नृत्य मल्हार हा भन्नाट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता।
हे शक्तिपीठ नायिके, हे शक्तिपीठ नायिके माय जगदंबे ग अंबाबाई ग अंबाबाई ग अंबाबाई. मज आद शक्ती दे आई धावल वलाही जी जी जी. जय दुर्गे आई भवानी, जय दुर्गे आई भवानी, जय दुर्गे आई भवानी. मराठ स्वामिनी शक्तीची खाणी, शक्तीची खाणी, शक्तीची खाणी. जय चंडासुर खंडिनी सर्व कल्याणी जी जी जी.
जय महिषासुरमर्दिनी, जय महिषासुरमर्दिनी, माता भवानी खड्गधर पाणी, खड्गधर पाणी, खड्गधर पाणी. जय भीषण चंडी प्रसन्न हो या रणी जी जी जी. हे शक्तिपीठ नायिके माय जगदंबे ग अंबाबाई ग अंबाबाई ग अंबाबाई, मज आद शक्ती दे आई धावलवलाही जी जी जी.
झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. हे झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. सांभाळ दयाला आई सारी तुझ्यावरीच मदार. आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई. हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी अभय सर्वदा दे. हा हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी अभय सर्वदा दे. शेवटची ही वाट चालण्या, शेवटची ही वाट चालण्या शक्ती आम्हाला दे, शक्ती आम्हाला दे. आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई, आई उदय ग अंबाबाई.
तेव्हा चला भेटूया Nrutyamalhar दोन हजार पंचवीसला.